मागील काही दिवसांपासून मान्सूनची वाट पाहणाऱ्या बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. मान्सून अखेर केरळ राज्यात दाखल झाला आहे. याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली. नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सून केरळ राज्यात दाखल झाला आहे. केरळच्या कोट्टायम जिल्ह्यात अनेक भागांमध्ये पावसानं जोरदार सुरुवात केली आहे. यावेळेस अपेक्षित वेळेपेक्षा लवकरच मान्सून केरळमध्ये दाखल झाला असल्याचं राष्ट्रीय हवामान विभागानं सांगितलं. भारतीय हवामान विभागानं 31 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र एक दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. केरळमध्ये दाखल झालेला मान्सून पुढील 10 दिवसात महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज आहे. तसेच आज कोकण भागात काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात आलेल्या रेमल चक्रीवादळाचा परिणाम केरळमध्ये येणाऱ्या मान्सूनवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात तसं काहीही झालेले नाही. त्यामुळे हवामान तज्ज्ञांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.